नमस्कार, ROHINI'S KITCHEN एक परफेक्ट रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण ROHINI'S KITCHENमध्ये बघणार आहोत आपल्याला नियमित खाल्ल्याने रोगप्रतिकार क्षमता वाढवणारे, वजन नियंत्रणात ठेवणारे, कोलेस्ट्रॉल कमी करणारे आणि आपल्याला दिवसभर एनर्जेटिक राहण्यासाठी मदत करणारे आणि नियमित खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करणारे असा बहुगुणी राजगिरा. तर याचा शिरा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. राजगिऱ्याचा शिरा बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे 2 वाट्या पाणी. त्यानंतर यामध्ये घ्यायचं आहे 1 वाटी साखर. हे पाणी आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे आणि यामधली साखर विरघळून घ्यायची आहे. आपल्याला या साखरेचा पाक बनवायचा नाही, फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. तर इथं आपलं पाणी गरम झालेलं आहे आणि त्यामधली साखर ही विरघळलेली आहे. हे गरम झालेलं पाणी आता आपण बाजूला ठेवून देऊ. शिरा बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे पाव वाटी साजूक तूप. इथं अगदी आपण कमी तुपामध्ये पौष्टिक असा शिरा बनवणार आहोत. त्यामध्ये घ्यायचं आहे 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ. इथं मी थोडंसं जाडसर असं हे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे पीठ घरीही बनवू शकता. राजगिऱ्याचं पीठ आपल्याला मंद आचेवर तुपामध्ये छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपलं हे पीठ भाजून छान असं तयार होतं. तर तुम्ही इथे बघू शकता छानपैकी आपलं इथं राजगिऱ्याचं पीठ भाजून झालेलं आहे. हे पीठ भाजून होईपर्यंत दुसऱ्या गॅसवर आपल्याला जे साखर आणि पाणी मिक्स करून आपण बनवलेलं होतं ते दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये गरमच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आपला पीठ इथं छान भाजलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला गरम करून घेतलेलं साखर आणि पाणी जे आहे ते यामध्ये टाकायचं आहे. तर इथं सर्व पाणी मी टाकलेलं आहे. शिरा आपण एकत्र करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असा आपल्याला शिऱ्याला रंग आलेला आहे. मंद आचेवरच आपल्याला हा शिरा छान एकत्र करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असं टेक्स्चर आपल्या शिऱ्याला आलेलं आहे आणि परफेक्ट असा आपला राजगिऱ्याचा शिरा तयार झालेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे ड्रायफ्रूट. इथं काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप मी करून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट वापरू शकता आणि एकत्र करून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूडही वापरू शकता.
तर इथं आपला शिरा तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 1 ते 2 चमचे साजूक तूप. शेवटी तूप घातल्यामुळे छान शिऱ्याला शाईन येते. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा आपला शिरा तयार झालेला आहे. तर आजची ही राजगिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशा सोप्या पद्धतीच्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी रोहिणीज किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जवळच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी येताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आजची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.